सेक्युलर महाराष्ट्र न्यूज, बातमी प्रत्येक क्षणाची.
मी मोनिका अनिकेत बेलकर, मुक्काम पोस्ट आडगाव, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे येथील रहिवासी असून मी दिनांक सात तीन या तारखेपासून शहापूर तहसीलदार कार्यालयासमोर या ठिकाणी आज आज दिनांक एकवीस या तारखेपर्यंत आज मला पंचेचाळीस दिवस या ठिकाणी माझ्या आंदोलनाला झालेले आहेत. आणि माझं आंदोलन हे माझ्या मुलाच्या मृत्यूनंतरचं, माझ्या मुलाला योग्य तो न्याय मिळावा यासाठी हे आंदोलन होतं आणि आज पंचेचाळीसव्या दिवशी मला योग्य तो न्याय मिळालेला आहे. माझ्या मुलाच्या मृत्यूस जे कोणी कारणीभूत आहेत त्या सर्वांवरती गुन्हे दाखल होत आहेत आणि आज माझ्या आंदोलनाला यश येऊन एका आईचा संघर्ष हा पैसेवाल्यांपुढे मोठा झालेला आहे आणि एका आईचा संघर्षाचा विजय झालेला आहे आणि आज पंचेचाळीसव्या दिवशी मला माझ्या आंदोलनाला यश आलेलं आहे. आणि समाजाला माझं एक सांगणं आहे की खरं तर लढाई माझी एकटीची नसून ही समाजाची होती. आज या शाळेच्या बेजबाबदारपणामुळे एका अंशचा जीव गेलेला आहे. असं उद्या कोणाच्याही बाबतीत होऊ शकतं, यासाठी समाजाने खरं तर साथ देण्याची गरज होती, पण समाजाने जाणीवपूर्वक ही माझीच बदनामी केलेली आहे. खरं तर ही महिला पैशांसाठी बसली किंवा अनेक काही कारणं असतील, पण एका आईला मुलाच्या मृत्यूनंतर कुणाच्या एक रुपयाची सुद्धा आशा नव्हती आणि यापुढेही नसेल. मी फक्त आणि फक्त माझ्या मुलाला योग्य ते न्याय मिळावा यासाठी माझ्या आयुष्यातील पंचेचाळीस दिवस आज इथे उन्हातान्हात घालवलेले आहेत आणि समाजाला दाखवून दिलेले आहे की एका आईला तिच्या मुलाच्या पुढे पैशाची किंवा अनेक काही गोष्टींची कुठलीही आशा नसते. ती एक फक्त आई म्हणून आम्ही आज न्यायासाठी बसलेली होती आणि तो योग्य तो न्याय आज मला मिळालेला आहे. माझ्या अंशला योग्य तो न्याय मिळालेला आहे. आणि मला समाजाला हेच सांगणं आहे की जे काही गोष्टी झाल्या त्या झाल्या, पण यापुढे तरी आज जे काही अंशच्या बाबतीत झालंय हे तुमच्याही बाबतीत कधी होऊ नये, अशी वेळ कोणावर येऊ नये यासाठी जागृत राहावे. अशा शाळेंपासून, अशा माणसांपासून आपल्या मुलांना दूर ठेवावे अशीच ही समाजाला माझी विनंती. आणि मी या ठिकाणी आज शहापूर पोलीस स्टेशनमध्ये पोलीस प्रशासन प्रशासनाचे तसेच ठाण्याचे जिल्हा अधिकारी एस पी साहेब यांचे आभार मानते, कारण त्यांनी योग्य ते मार्गदर्शन पोलीस प्रशासनाला केलेलं आहे आणि मला योग्य तो न्याय मिळावा यासाठी प्रशासनाने खूप जास्त मेहनत घेतलेली आहे आणि त्यांचं खूप जास्त सहकार्य एका आईला झालेलं आहे. त्याबद्दल सर्वांचे आभार मानते आणि आज माझ्या आंदोलनाला यश आलं आणि या ठिकाणी माझं आंदोलन स्थगित होते.
सेक्युलर महाराष्ट्र न्यूज, बातमी प्रत्येक क्षणाची.